Niranjan आणि अश्विनी, पहिले तर स्वागत आहे Star Media मराठीमध्ये. सध्या एक प्रोमो खूप गाजत आहे, मलाही रिस्पॉन्स येत असेल त्याच्याबद्दल पहिले तर काय सांगाल आणि तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत त्याला?
एकतर एका वेगळ्या वळणावर आत्ता मालिका येऊन ठेपली असं मला वाटतं, ज्याच्यात आईवर जे संकट आलंय ते खरं तर आम्हा कुणालाच पचत नाही अजूनसुद्धा. म्हणजे बऱ्यापैकी शूट झालेलं आहे, तरीही आत्ता सेटवर सगळीकडे असं थोडं सॅड सॅडच वातावरण आहे. प्रेक्षक कसे एक्सेप्ट करतायत किंवा काय, तर निश्चितपणे ते करतील, कारण Aai Kuthe Kay Karte या मालिकेवरच प्रेक्षकांनी इतकं प्रेम केलं, त्यामुळे आत्ता कुठल्याही वेळेला ही मालिका आली आणि कुठलेही टर्न्स कदाचित आत्ता प्रोमो बघून प्रेक्षकांना आवडत नाहीये, पण मालिका बघायला सुरुवात करतील तर कदाचित त्यांना कळेल की हे आत्ताच्या समाजासाठी किती गरजेचं आहे. एवढंच सांगेन.
अभिला आई घरात पाहिजे होती पहिल्यापासून सुद्धा आणि त्याच्यानंतर अनघा, तू तर सपोर्ट करत होतीस ताईला. सो आता पुढे चित्र कसं असणार आहे, कारण वेगळं वळण तर आलेलं आहे.
2:30 वाजता जी मालिका लागणार आहे त्याच्यात तुम्हाला सगळी उत्तरं मिळतील. पण मला आई खरंच घरात हवी होती, पण अशा रूपात खरंच नको होती. मी काहीतरी वेगळंच एक्सपेक्ट करत होतो आईकडून. तेव्हा पण माझी इच्छा होती की आई कशाला लग्न करतेस, काय गरज आहे, आहोत ना आम्ही सगळे सांभाळायला. मग तिने काय मध्येच मुलगी दत्तक घेण्याचं वगैरे सुरू केलं. तेव्हा पण जरा अभिचं डोकं फिरलं होतं की कशाला, मग आम्हाला विचार ना तुला घ्यायचं, आम्ही नाही होत का तुला, आम्ही काही कमी पडतोय का? तेव्हा पण आईचं असं होतं, आई ते सगळं सोड आणि तू घरी ये, असं अभिचं तेव्हा पण होतं मत. आत्ता कुठे जाऊन त्यांनी एक्सेप्ट केलेलं होतं की बाबा आशुतोष सर आहेत आणि तेच तिला चांगलं सांभाळणार आहेत, पुढे तिचं आयुष्य आनंदात ठेवणार आहेत, हे सगळं सगळं मान्य होतं. आणि अचानक आशुतोष सरच जातात. सो हे धक्कादायक आहे अभिसाठी सुद्धा, आणि आईला या अवस्थेत पाहणं कुठल्याच मुलाला आवडणार नाही. आणि खरंच म्हणजे ते आता जेव्हा सीन लिहून येतील आणि जेव्हा आम्ही तिघं मुलं, अनघा, आम्ही सगळे हे सगळं आम्ही बघू ना, तेव्हा काय ॲज अ ह्युमन बिंग काय वाटेल आम्हाला आणि कॅरेक्टर म्हणून काय, हे सगळं आता जरा कॅल्क्युलेट करावं लागेल.
पण मला एक कलाकार म्हणून असं वाटतं की ही मालिका आता एका वेगळ्याच पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचणार आहे. अनघा उभी राहणारच आहे, कारण ते कर्तव्य आहे कुठेतरी. आणि आत्ता मुळातच हाच प्रवास आहे की आत्तापर्यंत आईने मुलांसाठी खूप केलं, आईने प्रत्येक संकटात आई उभी होती, पण आता जेव्हा आईवर संकट आलंय तेव्हा तिची मुलं तिच्याबरोबर उभी राहणार आहेत.
उत्तम कलाकार आहे ही, त्यामुळे काम करायला खूप छान वाटतं. आणि हे जे ट्युनिंग जे आमचं दिसतं ना स्क्रीनवरती, तर ते त्याचंच आहे की जेव्हा कलाकार आपल्याला जेव्हा चांगला मिळतो ना को आर्टिस्ट, तर त्याच्यावरती सगळं आपला सीन डिपेंड असतो, आपला अभिनय सगळा डिपेंड असतो. आणि हे सगळं आमच्या सीनमध्ये घडतं, त्यामुळे खरंच खूप छान वाटतं. आम्ही म्हणजे मी हिला पण माहिती आहे की आम्ही खूप त्याच्यामध्ये 10 वेळा आम्ही वाचत असतो, तिचा एकीकडे अभ्यास चालू असतो, तिची थॉट प्रोसेस वेगळी असते, माझी काहीतरी थॉट प्रोसेस वेगळी असते. जेव्हा या एकत्र येतात तेव्हा थोडेफार क्लॅशेस कधी कधी उडतात की नाही हे असं आहे, पण म्हटलं नाही हे असं आहे यार, हे थोडं आपण सटल करूयात, हे असं करूयात, तसं करूयात, ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि मग नंतर जेव्हा दिग्दर्शक सांगतात त्यांचं पण आम्ही खूप चांगलं ऐकतो.
ऐकतो.
हां, आणि आम्ही जे काही आहोत आज, जे छान दिसतोय ते आमच्या दिग्दर्शकांमुळे, लेखकांमुळे आहोत.
कलाकार म्हणून तर आम्ही छान आहोतच. म्हणजे सीन करताना दोघांचे स्वभाव कलाकार म्हणून किंवा अभि आणि अनघा व्यक्तिरेखा म्हणून दोघांचे स्वभाव कसे आहेत आणि त्याचा कुठेतरी मध्य गाठण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. त्यामुळे मजा येते काम करताना.
म्हणजे मला स्वतःला पण असं इतकं वाईट वाटलं. पण एखादा कलाकार आपल्याबरोबर जेव्हा असतो, इतका काम करत असतो, आपल्या मेकअप रूममध्ये असतो आणि तो जातो. मी 2 महिने आत्ता नव्हतो, तर सगळ्यांना थोडंफार जरा प्रत्येकजण मेसेज वगैरे, काही कलाकार तिकडे कॅफेला येऊन बसायचे की अरे काय म्हणतोस, कसं चाललंय वगैरे, ओके सगळं छान चाललंय वगैरे. सो हे जे बॉन्डिंग आमचं झालेलं आहे ना, तर ते कुठेतरी मिस करू आम्ही. आशुतोष बरोबरच्या मजा मस्ती किंवा तो लेखक म्हणून एक त्याचा एक थॉट प्रोसेस वेगळी असते, तो बोलताना पण काहीतरी जोक क्रॅक करतो. सो या सगळ्या गोष्टी मिस करू. तो बाहेर भेटेलच आम्हाला, पण तो आता परत कुठल्या कामांमध्ये बिझी होईल, त्याचं वेगळं काही रुटीन असेल वगैरे वगैरे. पण खरंच एक कलाकार म्हणून आम्ही आशुतोषला खूप मिस करू.
हो, आणि तो एक माणूस म्हणून, कलाकार म्हणून उत्तम आहेच आहे. त्यामुळे जेव्हा कधीही आम्ही बोलायचो अगदी थोड्या वेळापुरतं, कारण त्यांचे सीन हे केळकर घरात असायचे, आमच्या इकडे. पण तो काहीतरी शिकवून जायचा, कारण त्याचा स्वतःचा एक अभ्यास आहे. मग त्यावेळी असं वाटतं की आपल्या टीममधलं कोणीतरी आता बाहेर जात आहे, तर अर्थातच ते वातावरण पण तसंच आहे सगळं सॅड सॅड.